नवीन वर्षाचा पहिला सण मकर संक्रांतीचा आहे आणि सण म्हटलं की आपल्याकडे पुरणपोळीचा बेत असतो. तर डाळ स्वच्छ धुवून घेतली मी, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, थोडीशी हळद टाकली. तर तेल टाकल्यामुळे डाळ लवकर खूप छान शिजते आणि हळद टाकल्यामुळे पुरणाला खूप छान रंग येतो. तर आता कुकरमध्ये 2 शिट्ट्या दिल्या मी डाळीला आणि त्यानंतर पातेल्यात मी डाळ शिजायला ठेवलेली आहे. तर असं मी यासाठी केलेलं आहे, कुकरमध्ये जर डाळ शिजवली ना तर येळवणी अजिबात निघत नाही आणि आमच्या इथे ना येळवण्याची आमटी सगळ्यांना खूप आवडते. मग येळवणी निघालं तरच आमटी चविष्ट होते. त्यामुळे मग मी कुकरमध्ये थोडंसं शिजवून घेतलं आणि त्यानंतर मग पातेल्यात गरम पाणी टाकून शिजायला ठेवलेली आहे. पहा डाळ भात पण लावलेला आहे साईडला. इथं ना आता पुरणाला चटका द्यायला ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये अर्धा गूळ टाकलेला आहे, अर्धी साखर टाकलेली आहे. तर अशी पुरणपोळी एकदा करून बघा, खूप छान होते. तर हे पहा पातेल्यात डाळ शिजवल्यानंतर असं घट्टसर येळवणी निघतं. आणि आता हे पहा पुरणाला छान चटका बसलेला आहे. आता याच्यात विलायची पावडर टाकते. तर साखर आणि विलायची जी आहे ती मिक्सरवरती मी काढून घेतलेली आहे. आणि आता मी पुरण यंत्रामध्ये ना पुरण वाटून घेते. त्यानंतर पोळ्या पण बनवायच्या आहेत. तर सासूबाई लाटून देत होत्या पहा आणि मी शेकत होते. तर अशा छान छान फुगून टम्म पुरणपोळ्या झाल्या होत्या. तर बाकीचा पण स्वयंपाक आता झालेला होता, भात लावलेला होता, कुरडई पापड सगळं काही भजे पण झालेले होते. आता हा सगळा स्वयंपाक आता झालाय. मग आता देवाला पण जायचं आहे पहा मंदिरात ववसण्यासाठी. फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर आज नवीन वर्षाचा पहिला सण आहे मकर संक्रांतीचा. तर सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तर हे पहा असा लुक बनवलेला आहे मी आज, साधा सिंपल असा संक्रांतीसाठी. तर माझ्या फ्रेंड्स आणि मी आम्ही सगळे मिळून भेकराई माता मंदिरामध्ये वसण्यासाठी निघालो आहोत पहा आता. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण पहा.
आम्ही सर्वजण मिळून हे पहा आलो आता भेकराई मातेच्या मंदिरात. इथे येऊन पाहतो तर खूप सारी गर्दी होती. दिवसभराचा मुहूर्त होता तरी पण खूप गर्दी होती. तर हे भेकराई मातेचं मंदिर, याच्या अगोदर पण मी इथले खूप सारे व्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. खूप मोठं छान प्रशस्त मंदिर आहे आणि इथे विठ्ठल रुक्माई पण आहे, त्यामुळे संक्रांतीला सगळ्याजणी ववसण्यासाठी इथेच येतात. तर आतमध्ये मूर्ती आहे पण आतमध्ये जाऊ देत नव्हते, मग आम्ही सगळ्यांनी ना इथूनच पूजा केली. आणि ही गर्दी पहा आता, एवढी गर्दी होती ना, उभा पण राहता येत नव्हतं व्यवस्थित, ताट पण घेता येत नव्हतं. तर अशीच सणाला गर्दी होते. तर आम्ही हे पूजा केल्यानंतर साईडला येऊन थांबलो इथे. आता माझी पूजा झाली, आता अजून काही जणी राहिलेले आहेत पाठीमागे. आता सगळ्याजणी इथे आल्यानंतर मग आम्ही एकमेकीला हळदी कुंकू लावणार, ओटी भरणार. आता आमचा कार्यक्रम सुरू होईल. आम्ही सुरुवातीला ना सगळ्यांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर घरी येऊन सगळं वाणाचं साहित्य सोबत आणलेलं होतं. ऊस, बोर, ढाळं, गाजर सगळं काय आणलेलं आम्ही ओटीला घातलं एकमेकींच्या. तर प्रत्येक भागातली पद्धत वेगवेगळी असते. तर आमच्या इकडे ना ववसताना रामाचा ववसा, सीतेचा ववसा, जन्मोजन्मी ववसा असं म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. तर मला 15-20 मिनटं असाच कार्यक्रम आमचा चालू होता. आम्ही बऱ्याच जणी होतो, 8-10 जणी होतो आम्ही. घरी यायला बराच उशीर झालेला होता आणि सकाळपासूनचा उपास होता. तर अशी आपली महाराष्ट्रीयन सागर संगीत अशी थाळी आहे पहा. तूप घातलेली पुरणपोळी, भात, आमटी, भजे, कुरडई सगळं काही वाढून घेतलं. सगळ्यांनी पोट भरून जेवण केलं. सगळ्यांना आमच्या इथे ना पुरणपोळी खूप आवडते आणि भात आमटी पण आवडते. संध्याकाळी पुन्हा अजून दुसरी साडी घालून नवीन लुक तयार करून हे पहा निघालो, शिवांची मम्मी आणि मी हळदी कुंकाला. तर आमच्या सोसायटीमधल्या वैशालीताई आहेत ह्या, यांच्या घरी हळदी कुंकू होतं. माझ्या बेस्ट फ्रेंड आहेत, तर सगळ्यांच्या खूप साऱ्या गप्पा गोष्टी चालू होत्या आणि त्यांनी ना इतकी छान सुबक आकर्षक अशी रांगोळी काढलेली होती. मला तर खूप आवडली, मी तर पाहतच होते. तर तुम्हाला आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. हळदी कुंकाचा आमचा कार्यक्रम चालूच होता आणि सोबत इकडच्या तिकडच्या गप्पा पण असतातच. तर त्यांनी ना टीव्हीवरती हिंदी गाणे खूप छान छान लावले होते, परंतु ना मी इथं आवाज म्यूट केलेला आहे, कारण गाण्याचा आवाज व्हिडिओमध्ये आला ना तर कॉपीराईट येतं, त्यामुळे म्यूट केलेला आहे. मग खूप साऱ्या गप्पा गोष्टी पण झाल्या, हळदी कुंकाचा कार्यक्रम पण झाला. तर हे पहा, आजचा पूर्ण दिवस कामात गेलेला आहे. सकाळी स्वयंपाक केला, मग दुपारी देवाला गेलो आणि आता संध्याकाळी एक दोन ठिकाणी हळदी कुंकू ते केलं. तर असा पूर्ण दिवस बिझी गेलेला आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Varsha Chikhale या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.